नमस्कार, स्वागत आहे तुमचं SB food कट्टा मराठीमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत आंबोळ्या एकदम सोप्या पद्धतीने घरच्या घरी. तर त्यासाठी आपण घेतलं आहे तांदूळ 2 कप, उडीद डाळ 1 कप. हे आपण भिजत ठेवलेले होते 2 ते 3 तास. त्याच्यानंतर आपण हे काढून घेणार आहोत मिक्सरच्या भांड्यामध्ये. तर आपण पाणी घ्यायचं नाही, हे फक्त पाणी गाळून घ्यायचं आहे पूर्ण. त्यासाठी आपण हे आपलं किसणी घेतली आहे. माझ्याकडे दुसरं काय नव्हतं म्हणून तुमच्याकडे काय असेल तर तुम्ही घेऊ शकता. त्याच्यानंतर आपण मिक्सरला बारीक करून घेतले आहे, बघू शकता तुम्ही. एकदम बारीक नाही करायचं, थोडंसं जाडसर ठेवायचं आहे. बघू शकता या सेक्शनमध्ये ठेवायचे. त्याच्यानंतर हे झाल्यावर आपल्याला काहीच करायचं नाही, फक्त झाकण ठेवायचं आहे. 5 ते 6 तासासाठी आपण झाकण ठेवायचं आहे. तुम्ही रात्रभर पण ठेवू शकता. मी रात्रभर ठेवलेलं होते. तुम्ही बघू शकता आपण अर्धा टोप ठेवला होता, पूर्ण टोप भरून भरून आलेला आहे पूर्ण. तर आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. त्याच्यानंतर हे आता आपण मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकता की पूर्ण असं जाळीदार असं झालं आहे. तर त्याला मिक्स करून घेऊया आणि आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे. जर जास्त घट्ट असेल तर थोडंसं पाणी टाकायचं आहे. दाखवतो मी तुम्हाला, बघू शकता तुम्ही. ह्या पद्धतीमध्ये आपण ठेवायचं आहे. एकदम पातळ नाही करायचं आहे, एकदम जाड पण नाही ठेवायचं आहे, अशा पद्धतीने ठेवायचं आहे. त्याच्यानंतर आता आपण याला तेल लावून घेऊ. तेल लावण्यासाठी आपण एक कांदा घेतला आहे, त्याला खालून कापला आहे थोडासा, मग जेणेकरून त्याने तेल त्याला लागेल पूर्ण. तुमच्याकडे काही दुसरं असेल तर तुम्ही त्याने पण वापरू शकता, तेल लावायचं असेल तर. त्याच्यानंतर आता आपण हे बॅटर पॅनवरती टाकून घेऊया. आपल्याला जेवढं मोठं हे आंबोळी पाहिजे असेल तेवढे आपण पसरवून घेऊया. एकदम पातळ नाही ठेवायचं आहे, नाहीतर त्याचा डोसा होऊन जाईल. त्याच्यामुळे आपण आंबोळी थोडी जाडच असते म्हणून जाड ठेवायचं आपण थोडं. त्याच्यानंतर दोन्ही बाजूने भाजून घेऊया आपण त्याला, दोन्ही साईडने. आता परतून घेऊया त्यांना. अशा पद्धतीने दोन्ही साईडने भाजून झाल्यावर आपण त्याला काढून घेऊया. बघू शकता तुम्ही दोन्ही साईडने भाजलं आहे, आपण काढून घेऊया. अशाच पद्धतीने आपण दुसरी पण एक अजून बनवूया. म्हणजे कसं त्याला पण सेम आपण तेल लावून आपण त्याला पूर्ण पसरवून घ्यायचं आहे.
पसरवताना पण असं गोल येईल, थोडं गोल स्ट्रक्चर येईल असं आपण पसरवायचं आहे. त्यानंतर परतून घेऊया आणि हे झाल्यावर आपण आता चटणी बनवायला घेऊया. ओके, दोन्ही साईडने याला भाजून घेऊया. आणि आता आपण ह्याच्यासाठी जी चटणी लागते, चटणीबरोबर खायला खूप मस्त वाटतं. तर त्यासाठी आपण खोबरं घेतलं आहे, मिरची घेतलं आहे, आलं घेतलं आहे, लसूण, कोथिंबीर आणि आपण आंबा पण घेतला आहे, कारण आंब्याचा आता सीझन आहे, त्याच्यामध्ये थोडंसं आंबा टाकल्यावरती खूप छान लागते चटणी. तर अशा प्रकारे आपण बनवून झालेलं आहे. ही व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.